सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी Vaibhav Sadaphule. अवघ्या 2 दिवसात विश्वरत्न परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण विश्वात साजरी होणार आहे. परंतु जयंती साजरी करत असताना काही गोष्टी असतात ज्या गोष्टींना गांभीर्यपूर्वक विचार करून ते कृत्य केलं गेलं पाहिजे. जसं की आपण पाहत असालच की जे लोक बाबासाहेबांच्या विचारधाराला विरोध करतात, की जे लोक बाबासाहेबांना मानत सुद्धा नाहीत, ते लोक सुद्धा जयंतीनिमित्त राजकीय स्वार्थासाठी मोठमोठे होर्डिंग्स लावताना आपल्याला दिसतील. जागोजागी बॅनर्स लागलेले असतील, परंतु ते बॅनर लावताना त्या व्यक्तीला, त्या राजकीय पुढाऱ्याला किंवा त्याच्या कार्यकर्त्याला एवढीही समज नसते की आपण ज्या व्यक्तीचा राजकीय बॅनरमध्ये ज्या व्यक्तीचा आपण फोटो लावतोय त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा द्यायला, त्या जयंतीच्या बॅनरमध्ये त्या महापुरुषांच्या डोक्याच्या वरील भागावरती आपण कोणाचे फोटो लावण्याचे, त्या त्या ज्यांचे फोटो आपण त्या महापुरुषांच्या फोटोच्या वरती लावतो त्यांची खरंच कुवत आहे का त्या स्थानी फोटो लागण्याची, हे प्रत्येक राजकीय पुढाऱ्याने एकदा तरी समजून घेतलं पाहिजे. माझी बदलापूरमधील पोलीस प्रशासनाला व त्याचबरोबर नगरपालिका प्रशासनाला एक कळकळीची विनंती आहे. काल दिनांक 11 एप्रिल निमित्त आपण बदलापूर पश्चिम पोलीस चौकी येथे एक पत्राद्वारे तक्रार सुद्धा नोंदवली आहे की जितकेही बदलापूरमध्ये असे बॅनर लागलेत ज्या बॅनरमध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोच्या वरती राजकीय पुढाऱ्यांचे फोटो असतील, तर ते कोणत्याही पक्षाचे बॅनर असो, कोणत्याही पक्षाचे, तर ते बॅनर त्वरित काढण्यात यावे किंवा ज्यांनी कोणी तो बॅनर लावलाय त्या व्यक्तीला पोलीस बांधवांनी त्यांच्या शैलीमध्ये किंवा त्यांच्या पद्धतीने त्यांना एक समज द्यावी की जर जमत नसेल तर बॅनर न लावलेले बरे. तुम्ही बॅनर लावल्यामुळे कोणी कोण कोणाचा उपकार करत नाहीये किंवा बाबासाहेबांची प्रतिमा कमी जास्त होणार नाही तुमच्या बॅनर लावल्याने किंवा न लावल्याने. त्याच्यामुळे जर तुम्हाला त्या महापुरुषाचा अभिमान राखता येत नसेल, स्वाभिमान राखता येत नसेल, तर तुम्ही ते बॅनर न लावलेलेच बरे. गेल्या 2 वर्षापासून सतत याचा पाठपुरावा करून आम्ही पोलीस चौकीमध्ये तक्रार नोंदवतोय. यावर्षी सुद्धा सेम प्रकरणं घडतायत. इथून पुढे मी प्रत्येक राजकीय पक्षाला सांगून ठेवतोय, तुम्ही आमचं अंत पाहू नका.
बाबासाहेब आंबेडकरांसंबंधित आमच्या मनात जे आदर आहे, जे प्रेम आहे, जी भावनिकता आहे, त्याची तुम्ही सुद्धा आदर करा, हीच आम्हाला तुमच्याकडून माफक अपेक्षा आहे. जर जमत नसेल तर बाबासाहेबांचं नाव सुद्धा तुम्ही घेऊ नका, परंतु त्यांची विटंबना, अशा प्रकारची विटंबना कुठेही सहन केली जाणार नाही. तुम्हाला बाबासाहेब जयंतीचे बॅनर लावायचे आहेत, तुम्ही त्यांच्या पायथ्याशी किंवा बाजूला साईडला खाली कुठे फोटो लावू शकता, त्याच्यामध्ये दुमत नाहीये. परंतु बाबासाहेबांच्या डोक्याच्या वरती फोटो लावण्याची अशा एकही राजकीय फोटोची सध्यापर्यंत अवकात नाहीये. एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवतो. जय भीम.